भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 6 ऑक्टोबर 2025, काय टोमॅटोला बाजार भाव आहेत?
आज साव गेली आपली 400 रुपये,
सौ 400 रुपये.
काही 350.
आणि इतर व्हरायटी कुठले आहेत?
आता रेट राहिले मागते काटा एक. हा साव गुरु आहे गुरु.
कुठले? गुरु. काय आज मेघदूतला काय बाजार भाव आहे?
मेघदूतचं नाही एवढं, हा असेल तेच ना.
बरं साहेब नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
काय आज गावठी टोमॅटोला बाजार भाव?
गावठी आहे साव आहे ना 400 पर्यंत, 350, 400, 300, 400,
460.
आपली गेलेली आहे.
350.
अच्छा बरं बरं. आणि इतर मेघदूत वगैरे
बाकी मग 250 ते 350.
आर्यमान
अरे मान कमी आहे, 250, 200.
काय बाजार वाढतील का नाही हो?
वाढतील वाढतील, पावसाने माल कमी झाले, 100% वाढ.
वाढतील. पावसात काम झालं तोपर्यंत माल राहणार नाही.
नाही तर काय राहते, काय राहणार,
बरोबर आहे.
सगळं जायचं.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 6 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 300-350 पर्यंतचा आहे आणि जी गावठी टोमॅटो आहे त्याला बाजारभाव एक 400 रुपयाच्या आसपास आहे. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक आणि टोमॅटोचे व्यापारी सारंगजी घोलप आहेत. घोलप साहेब, आज 6 ऑक्टोबर काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोला जे चांगले माल आहेत ना, जे नवीन चालू झालेले सावजी व्हरायटी, ती 400 425 रुपयापर्यंत माल गेलेले आहेत. आणि ज्या दुसऱ्या आहेत 300, 325, 350, म्हणजे हायब्रिड. जसे नवीन माल चांगले बाजार, हलके माल कमी बाजार. सध्या बाजार म्हणजे 4-5 दिवसापासून स्टेबल आहेत.
बाजार वाढत का नाहीत?
बाजार सगळीकडे चालू आहे साहेब. माल नाशिक बेल्ट पूर्ण चालू झालेला आहे. आता तर हिवरगाव वगैरे ते कमी पडलं, पण आता दिंडोरी चालू झालं, तुमचं वणी चालू झालेलं आहे, पांढुर्ली चालू झालेलं आहे, ते 3-4 स्टेशन नवीन चालू झालेले आहेत ना.
आता सध्याचे टोमॅटोचे बाजारभाव पाहता यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं फेल आहे. तर व्यापारी बांधवांनी नफ्याच्या मागे कमी लागता शेतकऱ्यांना चार पैसे कसे वाढून देता येईल याचा प्रयत्न करायला हवा. आपण बाजार समितीचे संचालक आहात.
नाही, नफ्याच्या माग म्हणण्यापेक्षा सुरुवातीचं जर पाहिलं म्हणजे मे जून जुलैमध्ये स्टार्टिंगला जेव्हा म्हणजे आता तालुक्यातली आवकच सध्या कमी झालेली आहे, एक 20% आवक आहे समजा तालुक्यामध्ये. बाकीचे जेव्हा त्या काय पिरियडमध्ये 700, 800, 900, 1000 रुपये बाजार होते त्या पिरियडमध्ये, पण तेव्हा आपल्या तालुक्यातील माल कमी होता. आता आपल्या तालुक्यातील आपल्या भागातला आंबेगाव भागातला माल चालू झालाय, पण तरी पण 250 ते 400 रुपयापर्यंत बाजार आता सध्या स्टेबल आहेत.
आता नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये धाना मेथीचा लिलाव व्हायचा. हा लिलाव तुम्ही 13 एकर जागेमध्ये नेणार असं नेहमीच सांगताय, काय मुहूर्त मिळतो की नाही?
9 तारखेला खासदार साहेबांच्या हस्ते उद्घाटन आहे आणि खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, सर्व म्हणजे सर्व मान्यवर आहेत. त्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता आपण उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. 9 तारखेला आपला हे होणार आहे, मुहूर्त आहे.
धन्यवाद साहेब. आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या प्रतीचे टोमॅटो येत आहेत, परंतु बाजारभाव योग्य मिळत नाही. आपल्यासोबत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यापारी शेतकरी आहेत, परंतु भाऊ नमस्कार, काय बाजारभाव मिळतोय आज?
बोला. नमस्कार. आज चांगले मला 300, 350, 400 पर्यंत, 400 पर्यंत बॉल.
300, 350, 400 पर्यंत.
हां, गावठी टोमॅटो त्याचे.
गावठी टोमॅटो? गावठी पण तेच आहे.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जो भाग नव्याने सुरू झालेला आहे त्याला बाजारभाव थोडासा बरा आहे, परंतु जे जे बाग उलगत आलेले आहेत त्याला गिऱ्हाईक देखील नाही अशी परिस्थिती आहे. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. अवसरी.
अवसरी बुद्रुक का खुर्द?
खुर्द.
खुर्द. कुठली व्हरायटी घेऊन आले बाबा ही?
हे आर्यमाने.
अरे माने. कितवा तोडा आहे?
आज पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. काय भाव मागतायत?
मागतायत 150-200 रुपये
150-200 रुपये
कॅरेट.
20 किलोचं क्रेट.
20.
किती लागवड आहे?
1 एकर.
1 एकर. किती खर्च येतो बाबा एकरी?
एकरी 90,000.
काय नारायणगावच्या मार्केटला सूचना?
हा,
इथल्या मार्केटला काय सूचना आहे का या मार्केटला?
काय सूचना द्यायची आता? आप शेतकऱ्याला परवडलंच नाही या वर्षाला.
या वर्षी टोमॅटोचं सीझन फेल गेलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे नारायणगावचे शेतकरी यावेळेस नाराजी व्यक्त करतायत. दादा नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्कार. घोडेगाव.
घोडेगाव.
हां, 108.
कुठली व्हरायटी घेऊन आले? काय भाव मागतात आज?
आज तर 150 रुपये मागत आहेत.
कितवा तोडा आहे?
100 रुपये तिसरा.
तिसरा तोडा आहे.
हां, लागवड मग 5 एकर आहे.
किती लागवड आहे? यंदा टोमॅटो कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव?
रोग तर भरपूर आहे, खतं औषधं भरपूर आहेत. खर्च 1.5 लाख रुपये एकरी चाललाय. शेतकऱ्यांनी काय डायजन घ्यायचे का? या सरकारने काय करायचं? खताच्या गुणी लावल्या तर 1800, 1900, 2000 केले. काय करायचं? भीक मागायची का शेतकऱ्यांनी? हां, जगायचं कसं शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी जगायचं कसं? महागाई प्रचंड वाढली, बाजारभाव मात्र
हां हां, झिरो झालेत. आज 300 रुपये कॅरेटला खर्च आहे इथं मार्केटला येतपर्यंत.
कमी झालेले आहेत. अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे,
हां, व्यापारी आणि खाणारे चांगले झाले, शेतकरी मेलाय अख्खा.
बरोबर बरोबर आहे. शेतकरी बांधवाची व्यथा बरोबर आहे. आता पहा टोमॅटो या ठिकाणी आता बागा उलगत पण आलेल्या आहेत, म्हणजे लहान माल आहे त्याच्यामुळं व्यापारी सुद्धा पडून मागतायत आणि बाहेरचे व्यापारी आता निघून गेलेले आहेत, त्यामुळे स्थानिक व्यापारी जसा काय म्हणाले
राजस्थान आज बी 80 रुपये खपत आहे. राजस्थान आज बी 80 रुपये खपते टोमॅटो किलो खपते राजस्थान.
80 रुपये किलो. बर बर,
हा, कॅरेटला किती खर्च आहे? 500 रुपये. हा, आता शेतकऱ्यांना एवढं करता आलं असतं तर शेतकऱ्यांनी डायरेक्ट माल पाठवले असते.
वाहतुकीचा खर्च. बरोबर बरोबर.
असा बी विषय आहे ना.
व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
खरं.
आता पहा ही टोमॅटो खूप चांगली आहे, सुपर माल असतानाही जर इथे गिऱ्हाईक नसेल तर काय शेतकऱ्यांनी करायचं असा प्रश्न आहे.
सुपर माल आहे साहेब.
नमस्कार,
250 आणि 200 रुपयाने मागतात साहेब.
कुठली व्हरायटी?
ही आर्यमान आहे.
अरे मान.
आर्यमान.
कितवा तोडा आहे हा?
हा पहिलाच तोडा आहे साहेब, पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. बर बर बर.
बागांना खर्च खूप झालाय. पाऊस.
किती लागवड आहे?
ही काय अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे. दरवर्षी टोमॅटो करता?
हो साहेब, दरवर्षी.
यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन फेल आहे पावसामुळे साहेब.
पावसामुळे सीझन फेल आहे.
सीझन फेल आहे आणि भाव बी नाही ना.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव डाऊन झालेले आहेत आणि पर्यायाने परिणामाने शेतकरी यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्याच्या या म्हणजे आपण म्हणतो जगाचा पोशिंदा, परंतु या जगाच्या पोशिंद्याला सध्या कोणी आधार द्यायला नाही.
यांची घ्या, यांची घ्या ना.
शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्ते. पिंपळगाव खडकी.
पिंपळगाव खडकी. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागतोय?
200.
200. कितवा तोडा आहे?
सहावा सातवा.
सहावा सातवा तोडा आहे. काय मार्केटला सूचना?
मार्केटला काय नाही, हलक्या प्रतीचा माल घ्यायला गिऱ्हाईक पण पाहिजे, चांगल्या प्रतीचा आहे तसं.
बरोबर. जे टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत ते सुद्धा घ्यायला या ठिकाणी गिऱ्हाईक पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना आहेत. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. घोडेगाव.
घोडेगाव, प्रॉपर घोडेगाव.
हो.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ आहे. काय भाव मागतोय?
250-300.
250-300. कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे.
हो.
किती लागवड आहे?
1 एकर आहे.
दरवर्षी टोमॅटो करता?
हो.
काय यंदाचा अनुभव?
काय यंदा अवघड आहे जरा, पावसा पाण्याने पहिलेच हे झालेलं आहे, बाजार भाव बी कमी आहे.
शेतकरी अडचणीमध्ये खूप आहे.
हो.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही नाही, त्यांना काय दोष देणं,
त्यांना काय दोष देऊन उपयोग नाही.
कर्जमुक्त करावा म्हणा सरकारने बघ.
काय सरकार सध्या सरकार पण अडचणीमध्ये आलेलं आहे.
काय अडचणीमध्ये आहे त्यांच्या चार चार दहा दहा गाड्या, दहा दहा फ्लॅट त्यांचे सगळे व्यवस्थित चाललेले आहे.
अहो, महाराष्ट्रावर कर्जाचा डोंगर आहे.
काय सरकार अडचणी पुढं कर्जाचा डोंगर आहे. लाडक्या बहिणीला पैसे द्यायची गरजच नव्हती इथं.
बहिणी पण आपल्याच ना,
अहो बहिणी पण इकडून या हाताने घेतलं आणि तेलाचा डबा वाढवला, 2400 2500 रुपये केला.
सत्ता मिळवायसाठी सगळं चालतंय.
पहिल्यांदा 1800 रुपये होता, आता 2400 रुपये केला तेलाचा डबा.
आता दिवाळीमध्ये अजून पण वाढेल.
हा हा, व्यापार निलाव चाललाय, शेतकरी मेलाय अख्खा संपूर्ण. काय करावं लागेल शेतकऱ्याने? आत्महत्या नाही करीन तर काय करीन तो शेवटी कंटाळून. हा,
बरोबर, तुमच्या भावना बरोबर आहे,
शेवटी पाहा लागेल ना. हा, शेवटी त्याला एकच पर्याय राहतो, आत्महत्या, फुकट फाशी घेणे. हा.
तुमच्या भावना बरोबर आहे. बाजारभाव वाढला पाहिजे. तुमच्या अपेक्षा काही अवास्तव नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 6 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 10,000 क्रेटच्या आसपास झाली. बाजारभाव स्थिर आहेत. गावठी टोमॅटोला बाजारभाव 200 ते 300, 350, 400 रुपयाचा बाजारभाव आहे. म्हणजे संकरित व्हरायटी म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, 108 आहे, या व्हरायटीला बाजारभाव साधारण 200 ते 250 रुपयाचा मिळतोय. नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असल्यामुळे, मार्केट असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना हमखास बाजारभाव मिळतो अशी प्रकारची लोकांची भावना आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं संचालक मंडळ शेतकऱ्यांची नेहमीच काळजी घेते, परंतु गेल्या 8 दिवसापासून बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. सभापती संजयराव काळे, आपण जरा मार्केटमध्ये या, शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घ्या, व्यापाऱ्यांचे काय प्रॉब्लेम आहे तेही समजून घ्या. शेतकरी सध्या खूप अडचणीमध्ये आहे. टोमॅटो नाशिवंत माल आहे. पुढे जर गिऱ्हाईक नसेल तर व्यापारी सुद्धा काय करणार हे जरी खरं असलं तरी शेतकऱ्याच्या मालाला 4 पैसे अधिकचे कसे मिळतील यासाठी काय करता येईल याचा सुद्धा तुम्ही विचार करा. नारायणगावची ही टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेली आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, बीड, परभणी, संगमनेर, अकोला, उस्मानाबाद, सातारा, सांगली या भागातून टोमॅटो इथे विक्रीला येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास या मार्केटवर आहे. सध्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत. त्यामुळे ज्या उलगत आलेल्या बागांच्या टोमॅटोला बाजारभाव 100 ते 200 रुपयापर्यंत मिळतोय आणि जी टोमॅटो चांगली आहे त्याला बाजारभाव म्हणजे प्रामुख्याने गावठी टोमॅटोला, चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला 400 रुपयाचा बाजारभाव आहे. ज्या इतर व्हरायटी आहेत म्हणजे संकरित, त्याचे बाजारभाव 200, 250, 300 रुपयापर्यंतचे आहेत. खताच्या किमती, औषधाच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहेत आणि टोमॅटोचे बाजारभाव पडलेले आहेत. जगाचा पोशिंदा आपण शेतकरी म्हणतो, परंतु या जगाच्या पोशिंद्याला आधार देण्याची गरज आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, तुमच्यावर शेतकऱ्याचा, जुन्नरच्या जनतेचा विश्वास आहे. हे राजकारण आहे, थोडी टीका टिप्पणी होत राहते, होत राहणार. शेवटी खरं ते खरं असतं, खोटं ते खोटं असतं. शेतकरी तुमच्या सोबत आहे. सध्या टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेत. थोडंसं तुम्ही कधीतरी एक दिवस नारायणगाव, एक दिवस जुन्नर, एक दिवस ओतूर, एक दिवस आळेफाटा, एक दिवस बेल्हा मार्केटला फिरा. शेतकऱ्यांच्या ज्या किरकोळ किरकोळ अडीअडचणी त्या सुद्धा तात्काळ सोडवा. हा शेतकऱ्यांचा दुवा सदैव तुमच्या पाठीशी राहील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.